RCB 9 वर्षानंतर फायनलमध्ये गेली. फक्त एक मॅच बाकी ट्रॉफी पासून. पण RCBची फायनल कोणाबरोबर होईल, तुम्हाला काय वाटतंय? तर रामराम मंडळी, सकाळी दुकानात जायचं म्हणून पोरं रोडवर वाट बघत थांबली होती. मग आज दुकानात काम लागलं म्हणून परत डबा घेऊन दुकानात आलो आणि नंतर Pise काकांबरोबर तहसील कार्यालयात त्यांचं काम म्हणून चालू होतं, तेवढ्यात पाऊस चालू झाला. मग इथे अहिल्याबाई देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम चालू होता, म्हणून आम्ही पण इथं पाऊस थांबण्याची वाट बघत थांबलो होतो. मग एकदाशी झालं तहसील मधलं काम आणि दुकानात आलो तोपर्यंत मोठा पाऊस चालू झाला. बरं झालं लवकर आलो. आणि असं पावसात गरम गरम वडापाव खाण्याची मज्जाच काहीतरी वेगळी असते. मग टायपिंगचं काम करत होतो तेव्हा ह्या माझ्या मित्राच्या मुलाचा फॉर्म दिसला. कामाच्या टायमाला बरोबर लाईट जाते. आता जरा टाइमपास म्हणून गेम खेळत बसलो, कारण बाकीच्या उद्यापेक्षा गेम बरी. मग लाईट आली म्हणून राहिलेलं काम परत चालू केलं आणि हॉलिवूडचा पिक्चर पण लावला. मग आज HSRPC number प्लेटचं बुकिंग केलं आणि ते पण आपल्या पैलवानच्या शाईन गाडीचं. तुम्ही केलं का नाही ते सांगा. बघा, आज RCB ने पंजाबला लवकर गुंडाळून फायनल मध्ये पोहोचली. आता फक्त एक मॅच बाकी ट्रॉफी जिंकण्यापासून. आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. राम राम.